Secret gift of Santa.
एक व्हाईट पिशवी.
Happy new year two thousand twenty five.
तुम्हाला पण Dilip, तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे ऑफिसमध्ये आहे Secret Santa गेम आणि या गेममध्ये सर्वांना एक्साइटमेंट आहे आहे की कोण कोणाला काय गिफ्ट देते त्या, कारण या गेमची खासियत हीच असते की ग- कोणाला माहिती पडत नाही की कोण कोणाला कोणतं गिफ्ट देणार आहे तर, आणि ते ओपन केल्याच्या नंतर गेस करून सांगावं लागतं की हे गिफ्ट कोणी आणि का दिलं असेल. तर बघूया या गेममध्ये तर मजा मस्ती येणारच आहे. ऑफिसमध्ये आहे तर बघूया काय या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळते, मजा करायला मिळते ते.
ते असेच राहू दे, दिवसभर जाताना घेऊन जा. दिसत वजनदार दिसतात ते. अरे नाव नाव लिहिले ना सगळ्यांना.
Is the secret gift of Santa.
एक व्हाईट पिशवी होती, त्याच्यावर नाव नव्हतं कोणाचं. मी काढून ठेवलं डेकोरेशनला, तर माहित नाही कोणाचं होतं. एस लिहिले त्याच्यावर. नाही नाही, व्हिडिओ करत होते.
बघूया प्रज्ञाला काय गिफ्ट मिळाले ते. लवकर लवकर खोल.
थांबा एक सेकंड.
मोर ऐका.
पुढे ना चांगलं होतं ते.
प्र- प्रज्ञा प्र-
आई शपथ, काजू पिस्ता पण आहे, माझी शपथ.
वरती सगळं दिलेत वाटतं मला.
सर्व टेस्ट करा, हे टेस्ट नाही ते चल.
प्रज्ञा तुला प्रज्ञा आवडलं का तुला गिफ्ट?
गेस कर, तुला कोणी दिलंय?
येस येस, मस्त.
गेस कर कोणी दिले.
गेस कर कोणी दिलंय. कॉकटेल बनवाय.
गावणूक.
गावणूक कशावरून गावणूक दिले?
गावणूकनेच दिलंय, मला माहिती आहे.
हे पण हे हे
हे स्वप्नाली मॅडमने बनवलंय, मला माहिती.
मग गेस बरोबर आहे की नाही त्याने पण सांगायचं. रॉंग गेस कोण, तू नाव गेस कोणाचं केलंय?
स्वप्नाली मॅडमने हे बनवलंय कार्ड.
मग
दिलीप सर.
गावणूक.
बरोबर, प्र- प्रज्ञाने बरोबर गेस केलेलं आहे. हे मी गिफ्ट दिलेलं आहे.
ते मग कॉकटेल बनवायचं तुला घरी घेऊन.
ऍक्च्युली द्यायचं होतं काहीतरी दुसरं, पण ते गिफ्ट मिळालं नाही म्हणून ड्रायफ्रूट.
Very good. ड्रायफ्रूट बनवायचं.
खरं तर ड्रायफ्रूटची मला मला गरज आहे, दिलं मी तिला.
Thirty first planning.
हे ते ब्राऊन हे ब्राऊन बॅगवरती काय नाव नाही.
हे इसके साथ हे बघा, ते बोलले की ह्याच्यावर नाव लिहिलंय, कोण होतं ते.
यो ब्राउन का किसका?
कशावरती?
सोनाली.
सोनाली. ओ हो.
मी नाही का पिशवी काढली मग
हाँ,
आणि ते असं काय आईस्क्रीमचा कोण आहे की काय तिकडे?
माझा चेहरा तर तसा नाहीये.
थांबा नाही, जाऊन काय करणार आहे?
थांब ना घाणेकर.
सोना खोल ना हात से.
सगळेच निघतात.
अरे इतना पैकिंग तूने प्रिंट आउट क्यों खराब कर?
नहीं, दो हजार लोग लेगा ही नहीं. इक्कीस तक चाहिए ना उसको, बाईस डाल दे.
गेस करायचं आहे.
Two thousand.
कोणी दिलेलं आहे ते पण गेस करायचं आहे तुला.
उसको इक्कीस का चाहिए, लेकिन बोल रहे हैं ना वो.
संतरे की स्मेल स्मेल हो गई है, वो बैग में डालू ना, यहीं खड़े.
प्रेमाने कुठून ओपन करायचे?
का
हां, फायनली झालेलं आहे ओपन. ओ हो हो हो, बघूया.
Oh wow, ज्वेलरी.
ज्वेलरी दिलेली आहेत.
ये
काय नाही भेटणार, चला जाते.
गेस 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 कोणी दिलंय?
एक गोष्ट दे.
एक घोट पण दे.
प्रेरणा.
हे काय चिटिंग केले काय? हा, सर्व बरोबर गेस करतायत.
बघ ना.
हे पण दोन गिफ्ट कसे तुला?
थांबा, सांगते, ती सांगेल काय माहिती.
हो,
तिने ती- तीन दिसतात एक्स्ट्रा डबल लावायचे.
ये चुप ना, तुझं कोण ना तू काय नाही.
दोन दिलेले आहेत. ओ हो हो,
हो. अरे यार, माझ्याकडे दरवेळेस चॉकलेट का भेटत जे मला आवडत नाही.
बघा.
काय पण आम्ही तुला हेल्प करू.
सोना, मेरे को दे गाईसारखा.
तेरे को नहीं खाना.
बरोबर, ड्रेसला मॅच झाले सर्व चॉकलेट्स कलर.
हो, हे पण हे मिठाई कर.
हा,
Very sweet. Video काढून बघा.
Very sweet Sona.
Wow,
ओ.
ओ बापरे, गोडच दिले.
सगळं गोड गोडच आहे.
सोना का वजन बढ़ाना क्या?
मला अजिबात नाही आवडत गोड.
सोनाली, हे सर्व बघून तुला गरज नाही, मला गरज आहे असं वाटतंय.
घेऊन जा तुम्हाला हवे तर.
झालं, आता कोणाचं गेसिंग?
गेसिंग गेसिंग गेसिंग.
हे हे कोणी दिले हे?
हे प्रेरणा बोले ना मी.
हा, दुसरं दुसरं गिफ्ट.
हा, ते बरोबर आहे. हे हा, दुसरं गिफ्ट कोणी दिले?
जाकीर भाई.
जाकीर भाई.
जाकीर भाई. अरे बापरे, चिटिंग दिसते मला तर.
हो हो, परफेक्ट.
चलो जाओ, हेल्दी हेल्दी फ्रूट्स खाने.
प्रेरणाचं टन हा, प्रेरणाचं टन आहे हे. काय का नाही?
आहे काय? ओ, बाजूला वा.
पॅकिंग कशी आहे
मस्त आहे.
बघूया.
क्रिएटिव्हिटी वरून डाऊट
उद्या ज्यूस बनवणार.
हा, क्रिएटिव्हिटी म्हणजे आपल्या एकच मॅडमच आहेत क्रिएटिव्हिटी करणाऱ्या.
Happy new year.
ॲडव्हान्समध्ये विश केलेलं आहे हॅपी न्यू इयर.
ते तुम्ही बघा आता, आम्हाला माहित नाही.
डाल दो हजार चौबीस पटाखे ऑर्डर दे.
देखो, वजन कैसे उठा के लेके जाएंगे?
हम लोग क्या?
ओ हो हो हो,
ओ वाव, कोणी दिलं तुम्हाला पण?
नहीं, इक्कीस के पहले, इक्कीस के पहले फिर इक्कीस ही डाल दे फिर इक्कीस ही डाल.
काय काय आहे?
अरे वा.
मिनी पर्स अँड
ये पक्का सोनाली ने दिया.
नाही.
नहीं.
म्हणजे हाँ, वो गेस करेगी ना, मुझे याद नहीं है.
मेरा
स्वप्नाली है.
हो हो हो, गेस राईट राईट गेस केलेला आहे.
अरे रोशन, ये पुढे.
आता कोण आहे?
जाकीर भाई.
मॅडम आहेत, मॅडम आहेत, या तुम्ही या. बरं, ते व्हिडिओ काढते.
रोशन, काय एकदम शर्ट
जाते घेऊन जा तुमचं काय.
काय?
मी काय नाही देणार.
अरे मी काय, मी जस्ट गेस केलं की मे बी शर्ट असू शकतं.
अरे, हे घेऊन प्रभ, हे ठेवलंय का?
हो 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 हो, माझी गेसिंग पण बरोबर आहे.
आम्ही एवढी मेहनत केली आहे.
आता इथेच राहतील ते.
शर्टच आहे रे. नाईस नाईस.
अरे वा वा वा, छान आहे.
बघू बघू कलर. हो हो हो, आवडला की नाही?
हाँ,
चला, गेसिंग गेसिंग.
आवडलेला आहे शर्ट. गेसिंग.
मिले नहीं देता
<laughs>
सोनाली ने.
हे काय यार, मला वाटतं चिटिंग केलेलं आहे बहुतेक.
त्यांच्या नावानं समजलं त्याला.
हा, इन्फ्रा डिपार्टमेंटवाल्यांनी इन्फ्रावाल्यांना दिलेत गिफ्ट.
सोना पागल है.
आता कोण आहे?
दिली तिने ही.
बरं, ते व्हिडिओ काढते.
रोशन, काय एकदम शर्ट
जाते घेऊन जा तुमचं काय.
काय?
मी काय नाही देणार.
अरे मी काय, मी जस्ट गेस केलं की मे बी शर्ट असू शकतं. हो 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 हो, माझी गेसिंग पण बरोबर आहे.
आता इथेच राहतील ते.
शर्टच आहे रे. नाईस नाईस.
अरे वा वा वा, छान आहे.
बघू बघू कलर. हो हो हो, आवडला की नाही?
हाँ,
आवडलेला आहे शर्ट.
गेसिंग.
गेसिंग.
मिले नहीं देता.
<laughs> हे काय यार, मला वाटतं चिटिंग केलेलं होते.
त्याने त्या नावानं समजलं त्याला.
इन्फ्रा डिपार्टमेंट वाल्यांनी इन्फ्रावाल्यांना दिले गिफ्ट. आता कोण आहे? डिझायनर मॅडम, त्यांनी सर्व ग्रीटिंग कार्ड्स डिझाईन केलेले आहेत.
माझ्यासाठी दोन गिफ्ट आले.
हो हो मॅडमसाठी दोन गिफ्ट्स.
अरे दोनच आहे जिची आई.
हा, तुझ्यासाठी बघ किती गिफ्ट्स आहेत ते बघ. हा
यांच्यासाठी पण किती गिफ्ट आहे.
हा? ए एक ए तिने तिने काय घेतलं?
माझ्यासाठी पण दोन दोन गिफ्ट. तिचं पण गिफ्ट आहे. थांब ना, खोलूया.
जिचे, हा जितच्या आईसाठी खास.
हे घेतील ना लगेच जा. आपल्या हात
मॅडम ग्रीन पॅक मध्ये आहे तुमच्यासाठी खास.
इधर नहीं तो खाली इधर तो नहीं है.
ह्यांच्याच टायमाला कोण अँकरिंग करणार इथे बोलायला?
नाही ना सर, प्रेरणा मॅडम आहेत ना.
मी नाही देणार आता, नाही देणार.
नाही नाही.
दिलीप सर खुद बोलेंगे.
चल ना यार, चल ना.
मला असं वाटतं पर्स का काहीतरी दिलेलं दिसतंय असं वाटतंय.
हा, मला पण असं वाटतंय.
मुझे भी ऐसे ही लग रहा है.
हा प्रज्ञा, तुझं झाड पडलेलं आहे.
ए ते बघ पडलं प्रज्ञा.
क्रिसमस क्रिसमस ट्री पडलेलं आहे. मॅडम काय गेस करू शकता आतमध्ये काय असेल?
आतमध्ये पर्स आहे छान पैकी पैकी.
पर्स आहे.
माझ्याकडे खूप सारं कलेक्शन आहे ऑलरेडी आणि मला हेही आवडलेलं आहे.
मग त्याच्यामध्ये आणखी आणखी एक हा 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 काय यार, सर्व पर्स आणि काय जे जे गिफ्ट भेटतं ते ड्रेसिंगला मॅच आहे.
Thank you. कोणी दिलंय छान छान.
आजच्या ड्रेसला मॅचिंग केलेलं आहे.
हो, आतमध्ये पण आहे. थांबा थांबा, आतमध्ये पण आहे.
आतमध्ये पण आहे पर्स के अंदर पर्स, मिनी पर्स.
तीजचं.
हो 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 हो
Oh my God.
my God Roshan.
हो हो हो.
नाही नाही, हे अं, हे ना तीज मध्ये मागवलं म्हणजे प्रज्ञा असेल.
<laughs> प्रज्ञा, याला सर्वांचे गेस बरोबर पडले. आता मी माझ्यासाठी तर सिंपलच आहे.
आता दुसरं गिफ्ट.
आता कोण राहिलं ते मी सांगतो.
क्या है ये?
पैर में डालते हैं ती.
हा,
पायल है? अच्छा.
हे छानसं गिफ्ट केलेलं आहे आणि हे अक्षरावरनं वाटतं हे प्र- प्रेरणाने केलेलं आहे.
प्रेरणाच आहे.
वन अँड ओनली म्हणजे तीच असणार प्रेरणा.
प्रेरणा. ह्याचं ट्री ठेवून देणार मी ही.
हे मग डबल कसे तुम्हाला गिफ्ट?
आता आम्हाला द्यावेसे वाटले.
हा तेच तर यार.
ह्याला ह्याला मग मला पण सांगायचं, मी पण दिले असे डबल ट्रिपल गिफ्ट.
आवडलं.
आता आम्हाला काय माहिती, तुम्ही थर्टी फर्स्टला देऊ शकता.
स्वतःला जा, स्वतःला स्वतः.
काय?
कसं आहे रे हे प्रज्ञा?
खोला ते.
कसं बोलणार म्हणून आधी खेचलं नाही.
नहीं, वो ऐसे वाला है.
हा हा, भेटलं मला, भेटलं.
हाँ,
हा,
हो हा हे
अशा करके ऐसा
अच्छा लगेगा.
ते पायात घालायचं.
नाइस नाइस.
वेगळं आहे ना, छान आहे. I guess lipstick आहे.
अरे ज्यूस टाकला काय बॅगेत? काय असतं बघ तिथे.
नाही.
हे फोड हा.
अच्छा, हे असं आहे.
है अपने पास बहुत सारा.
मॅडम घालूनही नर आवाज नाही येते ना, नाही तर सगळे बघत राहतात.
हे थांबा ना, हे पण आहे त्याच्याकडे खास.
अच्छा लगेगा लेकिन ये ऐसे.
काय मॅडम आणखी काय?
अच्छा आहे. हे लिप हे नायकाचं लिपस्टिक असेल, बघूया
आणखी सरप्राईज? लिपस्टिक.
मी पण फोडलंय.
तोपर्यंत.
हे प्रज्ञाला मला जे द्यायचं होतं ते ऑर्डर करा.
हा,
गप्पा बसा, काय पण देतात, मला गरज नाही ड्रायफ्रूटची.
दे इकडे दे, मग मला दे.
हेल्दी दिया, कितना अच्छा.
हेल्दी आहे हा, मग हेल्दी आहे.
चांगला दिलं प्रज्ञा.
वैसे भी प्रज्ञा खाती रहती है,
हा,
ओ हो,
तो हेल्दी दिया ना. अच्छा, तेरे को मंचिंग करना.
हेल्थ is wealth.
हिचं पण खोललं तिने इकडे.
ये वीडियो लेना है दोनों.
हे काय आहे?
हो बहुत सारी ज्वेलरी आई हुई है.
ओ my God, लय गॉड गॉड आहे गिफ्ट.
पांडा आलाय मला.
पर्पल.
मला युनिकॉर्नचा.
मला पांडा.
हो वा, मला हे हवेच होते अशा कलरचे. माझ्याकडे हाच कलर नव्हता.
इसके पास है वो भेजा नहीं, ग्रुप भेजेगी.
आणि हे पण छान आहे.
पण आलाय, पांडा आलाय मला पांडा.
तो तुझं तो बॉक्स द्या मला फक्त. तो मी आधी बॉक्स.
हे झाले सर्व? हे झाले का सर्व?
गिफ्ट झालं.
कोण राहिलं आता?
म्हटलं हे काय फालतूगिरी आहे.
हे जाकीर भाई.
मेरे हस्बैंड का उसने कुछ रखा था, इसमें मैंने निकाल के लिया.
हे रुक.
त्यांचं आहे ना.
हे माझं पण बाकी आहे.
बाकी आहे, जाकीर भाई बाकी आहे. जाकीर भाई बाकी आहे.
जाकीर भाई, time to open your. हा, हे पण माझं काय आहे की नाही रे?
दिलीप बाकी.
मा- हे प्रज्ञा, माझ्या आहे की नाही आतमध्ये काय गिफ्ट मध्ये? की बॉक्सेस दिले? हा जाकीर भाई.
हाँ, न्यू ईयर है ना.
एक कप ह्याची बॅग आहे.
हे
आईज बनी हुई है.
हो हो जाकीर भाई, क्या दिया जाकीर भाई को?
विजिटिंग कार्ड है.
अपॉइंटमेंट लगेगी ना अभी टू थाउजेंड ट्वेंटी फाइव में, तो इसके लिए एडवांस. तो ये हाँ, हे दिलं वाटतं.
डेस्क के साथ.
डेस्क.
ओ Very nice.
वा, ग्रेड आहे की. छान आहे, छान आहे. गेस, एनी गेस, कोणी दिलं असेल?
वॉच भी है.
हाँ, चेंज हां, कॅलेंडर.
मॅडम.
अरे मॅडम, क्यों शर्मा क्यों रहे हो?
खूप जण मॅडम.
हे पण मला काय एकच दिलं कोणीतरी? हो हो हे मला वाटतं काहीतरी चिटिंग केली वाटतं चिट्ट्या उडवण्यामध्ये. बघा.
सगळ्यांची नावं घेतले ना मग.
अरे पण कसं काय?
मैंने उसको बाजू में बैठ के दस बार पूछा और उसने मेरे को भी सिखाया, बोला किसी को बोलना नहीं है, किसी को बोलना नहीं. अभी से रखता हूँ मैं.
फायनल आणि लास्ट गिफ्ट दिलीप उघडणार आहे.
Final आता मीच उरलेला आहे.
त्याने अशा प्रकारे पॅकिंग केले की त्याच्यावर नाव सुद्धा समजणार नाही त्यांचं.
हाँ, मैंने भी वही बोला, स्मार्ट है जो भी.
हो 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 ओपन करायची गरज नाही.
आतमध्ये काहीतरी वेगळं असेल तर.
नाही नाही, एवढं पण चिट करणार नाही माझ्यावर. घाणेकरला काय गिफ्ट दिलेलं आहे ते? घाणेकर, लवकर ओपन कर फटाफट.
अरे खोला हो पटापट, का नाही कर कैची आहे तिकडे बघ.
कैची काय, याला कैची वगैरे लागते यार.
हे बघ, कटर इथे, कटर इथे बघ, ग्रीन कलर.
हे ही आहे ना तोशिका, ओपन करून दे.
नाही, त्यांचं त्यांनाच करू दे.
Special guest for opening the gift.
Ghanekar.
कलिग्सला विचारतो, आजचा जे आपला सिक्रेट सांता गेम होता तो कसा वाटला?
खूप मजा आली, खूप मजा आली.
खूप छान मज्जा आली. आम्ही खूप कलरफुल ड्रेसेस घातलेत आणि खूप सगळ्यांचे गिफ्ट खूप छान छान आहेत.
सगळ्यांनी दिलेले गिफ्ट पण खूप छान आहेत.
सगळ्यांनी सगळ्यांनी युजफुल होतील असेच गिफ्ट दिलेले आहेत.
आणि काय कोणाला काय?
आणि सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी ग- ग- हे ह्याच्यात हे गेम खेळायला सिक्रेट सेंटर, त्यांना सगळ्यांना thank you very much.
Okay, तुम्हाला सर्वांना मेरी क्रिसमस आणि ॲडव्हान्समध्ये happy new year two thousand twenty five.
सगळे गिफ्ट खूप छान होते. तुम्हाला पण Dilip, तुम्हाला पण.
चला, बाय.